जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज भव्यदिव्य असं मौजे सासवड येथे ओपनचं मैदान मित्रांनो चालू होतं. तर मित्रांनो हे मैदान नक्की कॅन्सल झालं की चालू आहे याच्या खात्रीशीर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो आज आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं अपघातामध्ये निधन झालं आहे. मित्रांनो यामुळं आज चालू असलेलं सासवडकरांचं मैदान मित्रांनो हे कॅन्सल करण्यात आलं आहे. मित्रांनो या मैदानामध्ये गट क्रमांक चौदा पळाले होते, मात्र मित्रांनो आता हे मैदान कॅन्सल करण्यात आलं आहे. तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूरसुद्धा घरी गेला आहे. तर मित्रांनो माहिती आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.